आपले तालुक्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल, तुषार भाऊ रंधे, आपण सगळे एकत्र आहे. आणि त्यापुढे आपल्याला ताईंना निवडून आणायचं आहे. आपल्या तालुक्यासाठी 4 नेते लाभलेले आहेत. आपले आदिवासी मंत्री आदरणीय गावित साहेब, आपले तालुक्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल, हिनाताई, मी आमदार म्हणून काम करतो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या मतदारसंघामध्ये आणखी चांगला विकास करून घ्यायचा असेल तर आपल्याला हिनाताईंना मतदान करायचं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल, जसं ताई मी आपल्याला सांगेल ताई, जसं शिरपूर तालुका हा आपल्यावर प्रेम केला तितकंच माझ्यावर बी प्रेम केलेलं आहे. आपल्या दोघांना सारखं प्रेम दिलेलं आहे त्यांनी. त्यामुळे आपण सुद्धा तालुक्यामध्ये मनापासून काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. कुठल्याही गावामध्ये विकासापासून वंचित राहिलं नाही पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून काम करतो आहे. आज मी आपल्याला सांगेल, माझ्या ऑफिसमध्ये 70 मुलं आम्ही लावलेले आहे. 70 मुलं का लावलेले आहे की आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे गरीब लोक असतात त्यांचं काम झाले पाहिजे, त्यांना घरबसले काम मिळालं. पण प्रत्येक गावामध्ये जाऊन कॅम्प लावतो आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये कॅम्प लावून जे शासनाची योजना आहे ते घरपोच लोकांना मिळाले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक गावागावामध्ये जाऊन काम करतो आहे आणि प्रत्येक योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे हा दृष्टिकोन आपण समोर ठेवलेला आहे. आज 70 मुलं जर ऑफिसमध्ये लावणं हे काही मजाकची गोष्ट नाही आहे. एका माणसाला 10,000 पगार जर दिलं तर 70 मुलांना किती पगार होतो?